श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळचा जो काही पूर्ण video होता दिवसभराचा, तर तो मी कालच टाकला होता, म्हणजे त्याचा एक पार्ट टाकलेला होता आणि हा दुसरा पार्ट आहे, त्याच दिवशीचा आहे. परंतु हा पूर्ण स सायंकाळपासून तर संध्याकाळी म्हणजे रात्रीपर्यंतचा हा video आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी खारे शंकरपाळे कसे बनवले तर त्याच ते दाखवलं आणि शॉपिंग म्हणजे मार्केटमध्ये काय काय खरेदी केली, तर ती खरेदी काय केली आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला मग, सकाळी तर मी छान असं हळदीचं लेपन केलं होतं, परंतु आज धनत्रयोदशी होती म्हणून मग मी काय केलं की संध्याकाळी पण हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढली आणि सगळ्यात पहिलं उंबरा पूजन केलं. तर हळद ही का हळद का लावतात, तर हळदीपासून जी काही निगेटिव्ह एनर्जी असते किंवा जी बाहेरची जी काही बाधा असते ती सगळी त्या दरवाजातच थांबते, ती आतमध्ये येत नाही. तर त्यामुळे आपलं घर हे जे बाहेरील बाधा असते ना किंवा निगेटिव्ह एनर्जी असते तर त्यापासून आपलं संरक्षण होतं. जर तुम्ही हळदी हळदीनेच जर दरवाजावरती ओम जर काढला तर यापासूनही खूप फायदे होतात. तर हाही तुम्ही प्रयोग नक्की करून बघा. तर छान असं मी मग उंबरा पूजन केलं आणि त्यानंतर आज यमदीपदानही होतं. तर यमदीपदान का केलं जातं की जो काही अपमृत्यू किंवा अपघाती किंवा कोणी फाशी घेऊन असे जे अपघाती मृत्यू होतात तर ते येऊ नये घरामध्ये, म्हणून आज यमराजाला यमदीपदान केलं जातं. तर उंबरा पूजन केल्याच्या नंतर दिवा लावल्याच्या नंतर मग कुणी कुणी याला कणकेचा दिवा बनवतं, तर कुणी कुणी जी काही मातीची पंती असते तर त्या पंतीचाही दिवा लावला जातो. तर हा दिवा जो लावतो तर तो घराच्या बाहेर लावायचा असतो आणि दक्षिण दिशेकडे त्या ज्योत त्या दिव्याची करायची असते. परंतु आजच्या दिवशी मग त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आणि त्यानंतर मग त्या दिव्याची ज्योत ही आहे ती प्रज्वलित करून आपल्याला बरोबर दक्षिण दिशेकडे त्याची ज्योत होईल याप्रमाणे आपल्याला तो दिवा ठेवायचा आणि प्रार्थना करायची. त्याचा एक मंत्र आहे तर तो मंत्रही म्हणायचा आणि त्या नमस्कार करायचा. तर ही सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे, ती वर्षातून एकदाच येते आणि यमदीपदान याच दिवशी केलं जातं. तर अशा प्रकारे यमदीपदान केलं आणि त्यानंतर मग मार्केटमधून जे काही मी सामान आणलं होतं सगळं तर ते ही सगळी सेवा करून घेतली. कारण काय होतं की मग हे जर राहून गेलं सायंकाळच्या वेळेला तर मग परत अजून गडबड होऊन जाईल, म्हणून मग सगळं पहिले ह्या देवपूजा वगैरे करून घेतली. तर त्यानंतर मग deepdan केल्याच्या नंतर मार्केटमधून जेवढं काही सामान आणलं होतं ना, तर मग आजच्या दिवशी भाज्या पण आणल्या होत्या. म्हटलं आता दिवाळी चालू होणार आहे, तर त्यासाठी मग जे काही साहित्य लागणार होतं तर ते सगळं मी साहित्य आणून ठेवलं होतं. तर अक्षूचाही ड्रेस फायनली खरेदी केला. तर बघायला रेडच घ्यायचा होता, परंतु मग वेगळाच घेतलेला आणि कलर मला खल खरं तर आवडलेला, कारण काय रेड नेहमीच बऱ्याच जणांकडे रेड कलर असतो आणि काहीतरी वेगळं म्हणून मग मी वेगळा कलर घेतला, इंग्लिश कलर. तर त्यानंतर मग ज्या काही भाज्या होत्या तर भाज्या पण आणलेल्या मी, तर त्या भाज्या काढून ठेवलेल्या आणि एका ताटामध्ये जे काही पूजेला लागणारं साहित्य होतं तर ते पहिलं घेतलं. भाज्या वगैरे तशाच ठेवल्या आणि पहिलं पूजेला सुरुवात करायला घेतलेली, कारण हे बाकीचं तर देव दे देवांना दिवा, तुळशीला अगरबत्ती दिवा हे सगळं झालं होतं, परंतु धनत्रयोदशीची पूजा बाकी राहिलेली होती, तर ती पूजा करायची होती. तर जे काही साहित्य आजच्या दिवशी आणायचं होतं म्हणजे धनत्रयोदशीला लक्ष्मी, लाह्या, बत्ताशे शक्यतो या दिवशी आणलेल्या चांगल्या असतात, शुभ असतात. गूळ खरेदी केलेला, तर हे सगळं साहित्य मी आजच्याच दिवशी आणलेलं होतं आणि मला यायलाही थोडासा उशीर झालेला होता. तर पहिलं ते सगळं साहित्य काढलं आणि पहिलं मी पूजा करायला घेतलेली. त्यानंतर सगळं एका ताटात साहित्य घेतलं आणि देवघराचं जे काही आपण नैवेद्य ठेवतो तर तेच ड्रावरचा वरची जी फळी आहे तर ती काढलेली, नैवेद्य ठेवण्यासाठीच असते खरी तर. तर आज पूजा मांडणी करायची, तर म्हटलं सगळं जी काही पूजा आहे ना तर ती याच्यावरतीच करूया. तर त्यावरती मग मी पिवळा कपडा टाकलेला आहे.
अशा प्रकारे छान आणि साधी सोपी पूजा मांडणी केलेली. तर त्यानंतर मला जेवणही बनवायचं होतं आणि सकाळपासून मी साखर भिजत घातलेली होती, तर ती शंकरपाळ्यासाठी. तर श खा जे काही आपण गोड शंकरपाळे बनवतो तर ते मी पाकातलेच शंकरपाळे बनवते. तर ते कसे बनवायचे, तर एकदम साधं सोपं. आपल्याला जेवढे आपण साखर पिठी साखर वापरतो मैद्यासाठी, तर आपण काय करायचं की साधारण तुम्ही जर एक कप पाणी घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्ही साधारण एक ग्लास साखर घालायची, त्या प त्याची पुष्कळ आपले शंकरपाळे होतात. तर हे सकाळीच भिजत घालून ठेवायचं, म्हणजे ती साखर पूर्णपणे त्या पाण्यात विरघळेल. तर दिवसभर आपल्याला त्याला फिरवत राहायचं. तर तुम्ही जर दुपारी जर करत असेल ना, तर सकाळी उठल्या उठल्याबरोबर आपल्याला ती साखर ही भिजत घालायची आणि त्यानंतर मग साधारण आपल्याला एक किलोचे शंकरपाळे करायचे असेल तर त्यासाठी आपल्याला कमीत कमी एक वाटी रवा हा दुधामध्ये भिजत घालायचा आहे. असाच डायरेक्ट आपल्याला तो टाकायचा नाही. तर एक वाटी रवा भिजत दुधामध्ये, गरम किंवा थंड दुधात जरी भिजत घात घातला तरीही चालतो. तर मग ते जेव्हा आपण पीठ मळायला घेऊ तर साधारण आपण एक किलो जर मैदा घेतला तर त्याच्यामध्ये गावठी तूप जर असेल किंवा डालडा जरी असला तरीही चालतो. तर तो थोडासा कोमट करून घ्यायचा आणि आपल्याला साधारण एक वाटी ते तूप किंवा डालडा जो असेल तर तो त्याच्यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित आपल्याला ते दोन्ही हातावर मळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठी होता कामा नये याची आपण काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित मग ते जो काही रवाही आपला भिजलेला असतो दुधात तोही मिक्स करायचा आणि जो काही पाक असेल तर तो गाळणीने गाळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये थोडीफार ही साखर राहते, तर ती साखर राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची किंवा मग ती साखर त्याच्या शक्यतो जाऊच द्यायची नाही. तर म्हणून मग तो पाक असेल तर तो गाळणीने गाळून घ्यायचा आणि व्यवस्थित छान असं भिजून घ्यायचं. जर पातळ जरी झालं ना पीठ तरी पण थोडा वेळ त्याला काय करायचं की तसंच मुरजत ठेवायचं, म्हणजे ते नंतर मैदाबरोबर ते पाणी शोषून घेतं आणि ते थोडंसं नॉर्मल होतं. आणि जेव्हा आपण शंकरपाळे लाटतो ना, तर हॉटेलमध्ये कसे असे जाडे शंकरपाळे असतात आणि आपण काय बनवतो की छोटे छोटे बनवतो. तर तेव्हा आपण म्हणजे जर हॉटेलसारखेच जर तुम्हाला शंकरपाळे बनवायचे असेल ना, तर मग त्याला थोडंसं लाटताना खाली तर तेल लावा किंवा तूप लावा आणि मग त्याला व्यवस्थित थोडा जाड थर द्यायचा, एकदम पातळ लाटायचं नाही, जाड बनवायचे. तर इथे मी तुम्हाला दाखवेल बघा कसे म्हणजे मी लाटतानाच कसे जाड लाटलेले. तर साधारण म्हणजे मला अकरा वाजलेले हे सगळं करायला. तर बघा माझे म्हणजे शंकरपाळे पण छोटे छोटे नाही, थोडेसे जाड आहे. तर मी तळायला हे तेलात घेतले. तुम्ही तुपात पण तळू शकता किंवा तेलातही तळू शकता, फक्त परंतु आपल्याला कमी गॅसवरती तळायचे, म्हणजे फुल गॅसला हे वाढवायचं नाही, गॅस वाढवायचा नाही, नाही तर मग ते काय होईल की लगेच ते बाहेरून लाल होत जातील, परंतु ते आतमधून व्यवस्थित होणार नाही आणि जाळी त्याला पडणार नाही. इथे बघा तुम्हाला शंकरपाळे दिसत असतील असे म्हणजे तीन चार त्याच्या लेअर तयार झालेले आणि एक एक शंकरपाळा असा व्यवस्थित छान सुंदर फुलतो. तर तुम्ही नक्की असा म्हणजे ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि टेस्टी होता, लगेच कुरकुरीत होता आणि चवही खूप अप्रतिम आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तर आजचा video तुम्हाला पाकातल्या शंकरपाळ्याचा कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला जर असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.